हाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आज आहे गुरुवार, तर माझी देवपूजा झाली आहे. तर मी गेल्या गुरुवारी काय उद्यापन केलं नाही, मग आज उद्यापन करणार आहे. मग पूजा झाली बघा माझी, कहाणी पण वाचून झाली. मग म्हटलं चला, मला आज नवीन वर्षापासून गुरुवार पण धरायचा आहे, तर आजपासून मी गुरुवार पण धरणार आहे. तर चला म्हटलं. दादा वाप नाही लावली होय दादा दादू. तर इकडं आमच्या लाडूला बरंच नाही, अचानकच इन्फेक्शन झालं होय दादू. बघ कुचामलं माझं लिकरू व, एवढं माझं कुकरू असं कुचामलं. पोरं घरात आजारी असली का नाही की करमत नाही. त्यांच्या पप्पांचा आताच फोन आला होता, बरं आहे का? त्याला म्हणलं आंघोळ कर, म्हणजे ही तर बरं वाटतं ना, सारखं झोपून झोपून हात ही दुखत्यात. हात आलं का कमी दुखायचं? चक्कर येते त्याला, अहो सारखी चक्कर येते या. काल तर या शाळेतनं सरांचा फोन आलता, म्हणलं अहो सर त्याला बरंच नाही म्हणून तो आलाच नाही. नाही का, तर आपण कशाला शाळेतनं मुलं घरी ठेवतोय ना, मुलांना आपण शाळेत पाठवणार, पण आता बरंच नाही त्याला, जरा उठलाय तर गोळ्या खायच्यात, जरा नाश्ता वगैरे त्याला करायचा आहे. म्हणलं चल बस जरा येऊ म्हटलं, मी आता कामं करते माझी. हा बरं का, काल दवाखान्यात जाऊन आणले हांतुरण्यात, म्हणले दोन दिवस बघा, नाही चक्कर कमी आली तर म्हणले रक्त वगैरे चेक करू, म्हणजे पेशी वगैरे काय कमी झालेत का, म्हणलं बघूया. वाप घे जरा, सर्दी पण झाली आहे, त्यात लिक्विड टाकलं या, बटन बंद केलं या. सकाळ सकाळ ऊन आले का, ऊन असले की बरं असते ते, उगा आबाळ आबाळ आबाळ. तर रांगोळी वगैरे झाली माझी काढून, सगळं झाडून बिडून झाले, आता कपडे धुवायची. थोडंसं उन्हात बसावा. <laughs> सकाळ सकाळ उन्हात जरा बरं वाटतं जरा बसल्यावर. काम तर काय आहेच करायचंय, म्हणलं जरा उन्हात बसावा. चिव गेली शाळेत, ह्यांनी गेल्यात कामाला, सकाळ शिपला दादा आहे. म्हणलं चला आवरूया. आता घड्याळ काय पळते, आता किती वाजलेत तुम्हाला दाखवते. बरोबर साडे दहा वाजलेत, साडे अकरा जेवायला येतात, चिव दीडला येते. म्हणलं चला आवरायचंय. ते धूप लावलं होतं मी, त्यामुळे ते असं धुरू धूर झाल्यामुळे जरा म्हणलं दार उघडावा, धूप लावली होती. काय नाही, असंच काढला छोटासा व्हिडिओ. मी म्हटलंय ना तुम्हाला काल की मी व्हिडिओ टाकणार आहे, जसा जमेल तसा टाकणार आहे, पण एकही दिवस खाडं करणार नाही.
आणि काढणार आहे. तर आजपासून आमची इथं आरी वर्क आहे, चालू हो चालू होणार आहे आजपासून. तर दीडशे रुपये फी आहे पंधरा दिवसाची. तर आम्ही पण जाणार आहे. भरपूर महिलांना मी सांगितले, ज्यांना आवड ती येतात. अजून पण सांगते मी की या दोन ते चार दुपारी निवांत आहे. आता सध्या मार्केटिंग मार्केटमध्ये आरी वर्क खूप गाजतंय ना, म्हटलं चला आपण पण शिकून घेऊया. चला मग असंच काढला सकाळ सकाळ व्हिडिओ, तोपर्यंत बाय सगळ्यांना.